अकोला जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीच्या बैठकीत खासदार अनुप धोत्रे यांनी विकास कामांमध्ये गुणवत्ता आणि वेळेचं भान राखण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. सार्वजनिक समस्या, PaniPuravatha, रस्ते आणि शाळांची कामे प्राधान्याने पूर्ण करण्यावर भर देण्यात आलाय. अकोला जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासनाच्या विविध योजनांतून मोठा निधी मिळत आहे, पण तो निधी वेळेवर आणि गुणवत्तेसह खर्च होणं आवश्यक आहे, असं ठाम मत खासदार अनुप धोत्रे यांनी व्यक्त केलं आहे. आज नियोजन भवनात झालेल्या जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समिती अर्थात दिशा बैठकीत ते बोलले होते. बैठकीत आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अरिजित चांडक यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. खासदार धोत्रे यांनी पायाभूत सुविधा, रस्ते, स्वच्छता आणि PaniPuravatha यांसारख्या कामांमध्ये गुणवत्ता राखण्याचे आणि वेळेवर पूर्ण करण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामात कृषी निविष्ठा वेळेवर उपलब्ध होणं गरजेचं असल्याचंही त्यांनी नमूद केलं. शहरांमधील मोकळ्या जागांवर व्यसनाधीन लोकांचा वावर आणि त्यांमुळे होणाऱ्या संभाव्य गुन्हेगारी घटनांकडेही त्यांनी लक्ष वेधलं आणि तात्काळ कारवाईचे आदेश दिले. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाच्या बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आमदार पिंपळे यांनी गुणवत्तेची चौकशी करण्याची मागणी केली. त्यावर खासदार धोत्रे यांनी दोषींवर कारवाईचे निर्देश दिले. PaniPuravatha योजनेसाठी खणलेले रस्ते वेळेवर दुरुस्त होत नसल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत, याकडे आमदारांनी लक्ष वेधले. धोत्रे यांनी संबंधित यंत्रणांना अशा रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. शालेय विद्यार्थ्यांना पंचवीस जून पूर्वी गणवेश आणि मोफत पाठ्यपुस्तक वितरण पूर्ण करावे, अशी सूचना आमदार पिंपळे यांनी केली. बैठकीत मनरेगा सिंचन योजना, पीएम उज्ज्वला योजना, अन्नपूर्णा योजना, निपुण भारत यांसह विविध केंद्र पुरस्कृत योजनांचा आढावाही घेण्यात आला.